तुमसरवासियांना माझा नमस्कार. मित्रांनो, आज आपण आता इथं आलेले आहोत या निवडणुकीच्या धामधुडीमध्ये प्रभाग क्रमांक 8 मध्ये, जी पूर्वी भाजपाकडून ज्यांनी नगरसेविका पद भूषवलं होतं, आता ते राष्ट्रवादी काँग्रेस अ गटामधून, अजित पवार गटामधून जे आता उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि त्यांनी सखोल अभ्यास करून या भागाचा चांगला विकास केला. लायब्ररी असो, खेळण्याचे साहित्य असो, इतरही त्यांनी कामं केले आहेत आणि पुन्हा या निवडणुकीमध्ये काहीतरी समोर वळावा, चांगले कामं करावा या उद्देशाने पुन्हा उमेदवारी घेतली आहे. असेच माझ्यासोबत वर्षा विक्रम लांजेवार. ताई, तुम्ही 2000 मध्ये या प्रभागामध्ये नगरसेविका होती, मग तुम्ही आता काय काय कामं केलं त्यावेळेस तुम्ही?
मी 2016 मध्ये नगरसेविका असताना सारे विकास कामे केली आणि जे गरीब दुखी आहेत त्यांना मी घरकुल मी मिळवून दिले. म्हणजे 89 कुटुंबांना घरकुलचे लाभ शिवण्याकरिता चे काम केले आणि शिवमंदिर परिसरामध्ये सौंदर्याचे काम केले. जे बे वगैरे कोणी फिरायला जात असताना त्यांना म्हणजे उजेडाच्या खूप कमी अंधार होता, तिला हायमास्ट वगैरे आम्ही तिथं व्यवस्था वगैरे करून दिली.
प्रकाश कमी, अंधार होता या
आणि 7 वर्षापासून आम्ही योग्य शिबिर राबवले आपल्या भागामध्ये. जे बिचारे गोर होते त्यांना आम्ही म्हणजे स्वतःच्या याच्यामध्ये स्वखर्चाने, कोणाची मदत न घेता शाळेमध्ये आम्ही गणवेश वगैरे वाटप करून दिले.
म्हणजे तुम्ही कुणाची मदत घेतली नाही?
आणि स्थानिक ठिकाणी व्यक्तिगत समस्याच्या प्राधान्य विद्यार्थ्यांना शालेय गणवेश वाटप करून दिले. कोणत्याच प्रकारच्या गाजावाजा न करता आम्ही वैद्यकीय मदत केली त्यांना आणि 7 वर्षापासून योग्य शिबिर राबवले आणि नंतर संधी मिळाली तर अजून आम्ही वार्डाचा विकास
आता काय काय तुमच्या आता पुन्हा 2025 मध्ये नगरसेवक झालेले आहे, तुमच्या काय लक्ष आहे, काय काय तुम्ही प्रभागामध्ये कामं कराल, लोकांना तुमच्या मतदाराने तुम्हाला मतं का म्हणून द्यायला पाहिजे?
मत म्हणजे आमच्या कामामुळे आम्हाला मत जनता म्हणत आहे की आम्हाला मत देऊ तुमच्या कामामुळे, कारण की विक्रमभाऊ हे काम करतात वार्डामध्ये, कोणत्याही वेळा साथ देतात आणि जे बिचारे गोर ते घरी अभ्यास न करू शकत ते आपण एक स्वतःच्या खर्चातून तयार करून की ते गरीब आहेत ते तिथं अभ्यास सुद्धा करू शकते. आम्ही जे सायंकाळी बाया वगैरे फिरायला जातात त्याला प्लेग्राऊंडची नाही नाही का
लहान मुलं वगैरे
व्यवस्था करून देऊ. प्रभागामध्ये आमचे पाणी पुरवठा होत आहे तो बरोबर वार्डामध्ये पाणी पुरवठा होत नाही आहे. तिथली पाणी टंकी आहे ते रद्द फुटल्यामुळे आम्ही टंकीचं बांधकाम वगैरे करणार आहोत.
म्हणजे आता तिथून पाणी मिळून नाही राहिलं का?
बरोबर मेंटेनन्स होऊन नाही राहिला वार्डामध्ये, कारण की वेळ काही आहे नाही. जे बिचारे कामधंद्यावाले आहेत, बाया वगैरे, ते म्हणजे वेळेवर ते उपस्थित राहत नाही.
हा हा म्हणजे त्या ज्यावेळेस ते त्यावेळेस ते नसते, तर मग त्यांना कसं मिळते मग?
पाणी म्हणजे मग वेळेवर ते नळाची वाट पाहावी लागते. म्हणजे जे कामधंदा करणारे लोक आपल्या कामाला जाऊ शकत नाही, म्हणजे दिवसभर चेंज होत राहते पाण्याची वेळ जी आहे, कधी सकाळी येते कधी दुपारी येते, म्हणजे टायमिंग आहे नाही नळाचा.
आणखी एक समस्या या व्यतिरिक्त दिसते की नगरपालिका प्रशासन कधी कधी मुजोरी करतो. अनेक लोकांना जन्मतारखेच्या दाखला नाही, कधी मृत्यूच्या, याकरता खूप लागते.
होय, हे अगदी बरोबर आहे.
मग करता तुम्ही काय कधी प्रयत्न केले तुम्ही तिथं नगरपालिकेला?
परत प्रयत्न केला, कारण की आता म्हणजे आपले 5 वर्ष निघून गेले निवडणुकीमुळे आणि 3 वर्ष जास्त झाले, पण हे नगर परिषदेचे लोक आमच्यावर खूप मुजोरी करत असतात.
आता आता तुम्ही किती इकडे बांधकाम वगैरे काही केले का, रस्ते वगैरे?
हो, भरपूर सारे आम्ही विकास कामे केले, नाली वगैरे सौंदर्यीकरणाचे काम केले, काही नालीवर झाकण वगैरे नसल्यामुळे ते केले. आणि आमदार निधीतून आम्ही स्वतःच्या परमात्मा एक मार्गाच्या भवन सुद्धा तिथं तयार केला. आम्ही ना विचार केले स्वतःच्या खर्चातून, त्यामध्ये बिचारे गरजू लोक आहेत त्यांना ई लायब्ररी खोलण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि खूप सारे जर आम्हाला संधी दिली तर खूप सारा म्हणजे वार्डामध्ये विकास करू, खूप डेव्हलपमेंट, जसा स्मार्ट सिटी आपला तुमच्या बनवू शकतो.
तुम्ही प्रभाग क्रमांक 8च्या मतदारांना काय आव्हान कराल, म्हणजे तुम्हाला का मत द्यायला पाहिजे, तुम्ही काय आव्हान कराल?
कारण की एक जर फोन केला तर आपण वार्डामध्ये आपण म्हणजे उपस्थित राहतो. नगर परिषदेचे जे कर्मचारी आहेत आम्ही म्हणजे स्वतः उभे राहून तिथे काम करतो. यांच्या कारणाने आम्हाला लोक, जनता आम्हाला निवडून देणार.
तुम्ही ऐकलेले आहे की यांनी भरपूर कामं केली, म्हणजे शैक्षणिक क्षेत्रामध्ये कामं केले, सौंदर्यीकरण केले, सभामंडप, अनेक नाली आणि रस्त्याचे बांधकाम सुद्धा केले आणि अपुरे जे कामं यांच्या काळात होऊ शकले नाही, कारण 4 वर्ष हा प्रशासक राहिला आणि त्याच्यामुळे नागरिकांच्या समस्या आणखी वाढल्या. जनप्रतिनिधी नसल्यामुळे प्रशासन हा मुजोर झाला होता आणि त्यामुळे या 4 वर्षाची जी गॅप पडली त्यामुळे समस्या जशाच्या तशा झाल्या. त्यामुळे वर्षाताईचं असं म्हणणं आहे की आम्ही जर आम्हाला पुन्हा संधी दिली, आम्ही पूर्ववत स्मार्ट प्रभाग करण्याचा प्रयत्न करू. मी गणेशराव, BBG news Tumsar.